पर्यायी जागा छत्रपती अ, शिवाजी महाराज चौक असेल, राजीव गांधी चौक असेल, म- उषा किरण टाकीज असेल, रेणापूर नाका असेल, या ठिकाणी नांदेड नाका असेल, अशा अनेक अनेक भागामध्ये आमचे भाजी विक्रेते बसतात. तर त्यांना जर जागा आपण नाही उपलब्ध करून दिली तर त्याचा योग्य आपल्याला या ठिकाणी अ, मोबदला या महानगरपालिकेला झुकवावा लागेल, अशा आशयाचा आज आम्ही या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी माननीय नगरसेवक मॅडम सुद्धा या ठिकाणी सुदैवानं आमच्या आमचं नशीब चांगलं म्हणायचं या ठिकाणी आम्हाला आज लाभलेले आहेत. तरी मी सर्व आमच्या भाजी विक्रेत्यांच्या वतीनं आज जे निवेदन दिलं त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक महानगरपालिकेला एक इशारा दिलेला आहे. अवघ्या आठ दिवसात आपण यांचा प्रश्न मार्गी लावावा आणि यांच्या जागेची उपलब्धता करून द्यावी. जर नाही झाली तर आम्ही ह्या मेन गेटला कुलूप लावल्याशिवाय आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून शांत राहणार नाही. आज एवढा मी या ठिकाणी आपल्याला अ, आपल्या प्रसारमाध्यमांच्या वतीनं एक आपल्याला इशारा देऊ इच्छितो.